जय.
आयलो.
अरे अवघड आहे हा घाट, तरी मी अजून आहे ताट. आलोय जन्माला कोळी जातीला, कारण ekvira आई आहे माझ्या पाठीला. जय ekvira.
आई माऊलीचा. आई माऊलीने सावली पाठवले. सांग याच्याबद्दल काय बोलशील तू?
पाहिजे आई माऊली कायम आपल्या पाठीशी असते.
हा,
मला मा- वाटलं नव्हतं जेव्हा आपण सुरुवात केली दहा किलोमीटर चालल्या मला वाटलेलं माझी विकेट आहे, पण आता मी गर्वाने सांगतो मी पन्नास किलोमीटर पेक्षा जास्त चालून आलोय.
तेव्हा चालू म्हणून <laughs> चालू शकताय.
फक्त जय आई माऊली माझ्या पाठीशी आहे म्हणून मी इथपर्यंत आलो.
ekvira माते की जय. <laughs> मंडळी ताकाची व्यवस्था झाली बघा. तर मंडळी आपला तिसरा दिवस चालू झालाय. रात्री भरपूर मजा मस्ती झाली आणि भजन वगैरे झाले आणि आता आहे ना सर्व पब्लिक आपली निघून झाले रेडी. आता वाजलेत किती, साडेतीन वाजून गेलेत. अंघोळ वगैरे होऊन झाल्या सर्वांच्या, चहा नाश्ता झाला का इथून पायी यात्रा आपली चालू होईल. आता आईचं सर्व दर्शन घेतील पोरं आणि मग इथून पायी प्रवास चालू होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
चालू कर.
कुठे गेला खाली?
चायची व्यवस्था झाली इकडे बघा. आर्यन दोन्ही भरकोप. अरे खाली या साईडला पकड भाई, या साईडला भाजला.
गाड्या चालत असल्या कारणाने आपण प्रत्येकाने दोघा दोघांनी चालायचं आहे. असं चौघा चौघांचा पाच पाच जणांचा ग्रुप असा नाही, पण दोघा दोघांनी असं चालायचं आहे.
सुंदर माझे मन कामना पूर्ती जय देव जय देव. माझी व्हिडिओ घेऊ घेतला. तर मंडळी सकाळी सकाळी मस्त मॉर्निंग आरती झाली एकविराईची आणि सगळी आपली इथली पोरं रेडी झाले चालायला पदयात्रेला. तर सर्व रेडी जाऊन आता निघालोय बाहेर बघा. आणि निशान बी आपल्याला लय चालतं. <laughs>
आज मी पण चालणार.
मागच्या एक दोन व्हिडिओ झाल्यात तुम्ही बघितलं असेलच, आम्ही पाठीपुढे होतो पण आज आम्ही सर्व सोबत आहोत.
जय एकविराई.
आई माऊलीचा.
जय.
जय आयलो.
बघतोय सकाळी निघालेलो चालत चालत, तिथे बघा शिंगरोबा मंदिराच्या इथे पोचलोय आणि पुढे आपला निशानभाई आणि आर्यनभाई थांबलाय. आमला मंडल आभारी आहे. आणि इकडे निशानभाई, आर्यनभाई, अरे जामच चालत आलो, कॉल करून थांबवायला लागला. <laughs> तर आपले जे पदयात्री आहेत ना, चालत चालतात, त्यांच्या सेवेसाठी एक गाडी ठेवली आहे बघा, टू व्हीलर. सर्वांना बॉटल देतात आपले पोरं आहेत. आणि मंडळी बघताय लोणावळे पुणे, हे बघा अर्ध्या घाटात चढलो आणि आमचा विश्वास मामाचा ऑन फायर. अर्धा घाट मंडळी चढलोय आतापर्यंत. कसं वाटतंय अर्धा डोंगर चढून अर्धा घाट?
मस्त एकदम. सकाळी पाच वाजता निघालोय, घाट चढायला सुरुवात केली.
हा, शिंगरोबाचा शिंगरोबाचा
शिंग शिंगरोबाचा मंदिर लागला आणि एकदम मस्त.
आणि मस्त एकदम रिलॅक्स वाटतंय, पाय पण दुखत नाही.
किती किती थकलो तरी आईचं दर्शन घ्यायचं शिर्डीला.
हो, जय ekvira.
जय ekvira आई.
आई माऊलीचा
उदो उदो.
होत्या पुढं.
आणि मंडळी भरपूर घाट चढलोय, आमची आवडी पब्लिक आहे. मामा चाल चाल. मॉर्निंगचा सनसेट बघा आणि हा समोरचा व्ह्यू बघा आणि आपली कडक पब्लिक. मामा जय ekvira,
जय ekvira आई.
ekvira माते की
जय श्रीराम.
जय श्रीराम. मंडळी टॉपला पोचलोय घाटावर, टॉपला दाखवली तुम्हाला सीन बघा. ए मामा याबद्दल काय बोलशील? टॉपला पोचलोय घाटावर, डोंगर पर डोंगर, याबद्दल काय बोलशील?
थकले जरी पाय माझे पालखी सोहळ्यात चालत राहील.
कडक कडक, यस यस,
थकले जरी पाय माझे पालखी सोहळ्यात चालत राहील. एक जन्म काय हजारो जन्म तुझ्या पालखीला आई चालत येत राहील.
बरी जरी बाम लावत राहील. <laughs> आय मा पण येईन आई माऊलीचा.
दोन मिनिटं मस्त आराम करा. मला माहित आहे,
ए बसा रे दोन मिनिटं, बोल ना.
मी काय बोलतोय, मला माहित आहे पाय तुमचे दुखले नसतील, माझ्यासाठी का नाही, पण दोन मिनिटं बसूया आपण आणि मग आपण निघूया.
<laughs> बस तुझ्यासाठी बसू. यस यस यस
आपल्या आई माऊली आपल्या सोबत कायम आहे.
यस, हा
आपण हळूहळू जाणार, पण आई माऊलीच्या दर्शनाला जाणार, आईचा पालखी सोहळा गाजवणार.
ओके, एक नंबर गाजवणार.
एक नंबर रे.
लोक खपलो, आराम कर, सावली बस सावली. आई माऊलीने सावली पाठवले. सांग याच्याबद्दल काय बोलशील तू?
पाहिजे. आई माऊली कायम आपल्या पाठीशी असते.
हा
मला वाटलं नव्हतं जेव्हा आपण सुरुवात केली दहा किलोमीटर चालल्या मला वाटलेलं माझी विकेट आहे, पण आता मी गर्वाने सांगतो मी पन्नास किलोमीटर पेक्षा जास्त चालून आलोय.
तेव्हा चालू म्हणून <laughs> चालू शकताय.
फक्त जय आई माऊली माझ्या पाठीशी आहे म्हणून मी इथपर्यंत आलो.
ekvira माते की जय. <laughs> आणि आमचा ज्ञानुदा आलेला आहे. का आणलास आमच्यासाठी?
आपल्यासाठी पाणी घेऊन आलाय.
आपल्यासाठी पाणी घेऊन आलाय.
ह्या अजून आता तुम्हाला नाश्त्याचा भरपूर काढायला लागणार आहे.
हो दादा, काय बोलशील याबद्दल? आपण अर्धा घाट चढलोय, काय बोलशील?
अर्धा घाट नाही, तुम्हीच सगळ्यात लास्ट आहो.
काय बोलतोस?
हा,
अरे देवा देवा देवा, मामूस या काय आमचे मामूसचे पाय आम्हाला असं ऐकायला लागतंय.
पण माझ्या माझ्या बरोबर असू आहेत, पण आम्ही जाणार.
पण आम्ही काल कसं चाललो सांग?
एकदम मस्त सगळ्यात टॉपला होते.
कडक ना, सगळा टॉपला होतो आमचा निशान, निशान टॉपला आणि मी होतो.
आमचे सरपंच असलं ना सर्व काय होणार.
मामा सरपंच असल्यावर सर्व काय होणार. बाम दे याला, बाम दे. कोण कोणाचे
गोड्या दे.
अरे लोक सगळे एका अरे भाटच नाही ना, बेंच
कोणाचे?
हा हा भाचा आमचा ए अब राजोदा गोड्या अब अब निसू बघ.
पाटण सेने यांचा एकच. अबा बाम लावते बा, बाम लावते बघ.
हम्म बघ सगळा चालू आहे. बघ आबघ आब कुठं चोरते बांब आबघ
पुढे पाठी आहे.
आबघ.
आणि मंडळी घाट संपला. कुठला घाट? मंडळी खंडाला घाट पूर्ण चढलो, खंडाला घाट अर्धा चढलो ना, मस्त रील्स वगैरे केला. आणि आता खंडाला घाट संपून हा आलाय टायगर पॉईंट इकडं. आणि इथून आता चालत जायचा. आणखी मला वाटतं तीन किलोमीटर चालत जायचं असेल, कारण का आमची मंडळी आहे ना पुढे नाश्त्या नाश्त्यासाठी थांबलेली. आम्ही भरपूर लेट झालोय. <laughs> काय नाही तरी पण जाऊ चालत.
तुम्ही निघा, नाश्ता बिष्टा करा.
तुम्ही निघा, आम्ही येताव. चला.
आलो वडापाव घेऊन आलो.
नाही नको दादा, वडापाव कशाला आणलोस?
लहान नाही हो.
दादा नाद नाही.
मस्त.
काय रे, खाण्यापिण्यात कमी बोलून जमल तुला? आता बोलून जमल?
चला घ्या.
पाण्याची सोय केली padhyatrra नाही बघा.
टाक टाक टाक
ताक आहे, ताक आहे, ताक आहे. जाऊ चल, जाऊ चल मामा, ताक पिऊ चल. पहिले बघता इकडं पाण्याची व्यवस्था.
टाक.
ताक आहे काय मंडळी? ताकाची व्यवस्था झाली बघा.
झाला माणूस, झाला झाला झाला.
मामास ऑन फायर, रिकव्हरी खटक कडक रिकव्हरी.
पाय एक नंबर
<laughs> आता नाही दम, आता नाही दम. <laughs> नाताला जाऊया.
नाचायला तयार.
मंडळी भरपूर चाललो, खंडाला घाट पूर्ण उतरलो. आता लोणावळ्यामध्ये जस्ट एंट्री केली आहे बघा. हा इकडे ब्रिज दिसतोय आणि पुढे टोल नाका. आणि मामा धावायला लागला, चालाचा कमी झालेला तो धावायला लागला. काय पावर आहे काय माहिती.
नाचायचं आहे ना पालखीला संध्याकाळी.
<laughs> संध्याकाळी पालखीला नाचत आहे म्हणून. जेवण वाढायला या, जेवण वाढायला दुपारचा टाइम आहे. मगाशी मोबाईल स्विच ऑफ झालेला म्हणून काय दाखवता आला ना. आता डायरेक्ट जेवून जेवण वाढ.
राम राम.
खतरनाक खतरनाक. घ्या घ्या, नीट पकडा, नीट पकडा. देऊ का अजून? आई माऊलीचा. आणि मंडळी आता आहे ना भैरीदेवाच्या पालखीसाठी निघालो. आम्ही जिथून स्टे केलेला ना, चहा नाश्ता वगैरे आमचा झाला. आणि आता आहे ना आम्ही भैरीदेवाच्या पालखीला चाललोय. तर तिथे काय सीन आहे ना ते दाखवेल मी. आणि मंडळी भरपूर गर्दी असणार आहे, लय मजा येईल, सगळ्या पालख्या बघायला भेटतील.
जाऊ दे जाऊ दे. आई माऊलीचं.
आपलं दर्शन झालं, आपण लगेच मंदिराच्या बाहेर जायचं, गाभाऱ्यात कोणी थांबायचं नाही.
मंडळी भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे.
ज्या भाविकांचे दर्शन झालेले त्यांनी ताबडतोब मंदिराच्या बाहेर जायचे. मंदिरात कोणी गर्दी करायची नाही आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण सहकार्य करायचं. ज्या भाविकांचे दर्शन झाले त्यांनी मंदिरात थांबू नका. ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, मंदिरात कोणीही धक्काबुक्की करू नका. पोलीस प्रशासन.
लय नाचलो, लय म्हणजे लय नाचलो. आता चाय प्यायला आलोय. मंडळी, चाय प्यायला या.
तरी आपला वर्ष अनेक वर्ष आज आपण इथे येतो, नाश्ता करतो. आज आपल्या अनिल उदय वैती काका यांच्या आज हे निवासस्थान, त्यांचं मूळ निवासस्थान म्हणून कोळीवाडा इथे आहे. तरी त्यांना आई एकविराचरणी प्रार्थना करतो की उदंड आयुष्य लाभो व आपला हा परिवार असाच वाढत राहो आणि आम्हालाही म्हणजे पुढे आपलं हे प्रेम दिवसेंदिवस वाढत जावो अशी आई एकविराचरणी प्रार्थना करतो. आणि तुमचा शाल व श्रीफळ देऊन एक छोटीशी भेट देऊन आमचाही प्रेम व्यक्त करतो.
जय.
एकविराई माते की आई माऊली.
ईशान भाई कुठं होता दिसलाच नाही, कुठले पटीन गेलता नाचाला बहुत होतो, नाचाला पण नाही भेटला. <laughs> देवळातून आल्यावर आता आरतीची तयारी चालू आहे आणि आरती करता होता बघा पाल पालखीची आमच्या.
करा, चालू करा.
चालू करा मामा घे, मामा घे. मोरया. जय. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी शोभे मा. जय देव जय देव. थांबा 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 थांबा. बघताय रोड खुर्दवाल्यांची पालखी आहे बघा, रोहा तालुक्याची आहे. आणि इकडं आपली खारापटी कोळीवाड्याची पालखी आहे. बाई विषय आहे का बघा.
बाहेर का जाऊ महाल जातो उद्या एक मिनिट.